नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो भरवण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, या मैदानातसुद्धा टॉपचे नंदी आले होते. आज आपण बघायला गेलो तर दोन ठिकाणी मैदान होते, त्याच्यामुळे मित्रांनो इकडे थोडे गट कमी पळाले, परंतु मित्रांनो टॉपचे नंदी तर होते आणि काही नवीन चेहरेसुद्धा आपल्याला चांगले पळताना या मैदानात दिसले. सेमी क्रमांक 6मध्ये मित्रांनो नवमिंद केसरी बकासूर आणि घोटचा सर्जा विरुद्ध मांगड्या यांचा सुंदर आणि आपण बघायला गेलो तर त्यासोबत होता तो शिरसवडीकरांची रायफल. मित्रांनो, या नंदींमध्ये काटाकीर लढत होणार होती. तीन तीन गाड्या पळाल्या होत्या या सेमीमध्ये आणि मित्रांनो सुंदर आणि रायफलसुद्धा जबरदस्त पळाला आणि नवमिंदकेसरी बकासूर आणि घोटचा सर्जा जेव्हा ही गाडी पळते तेव्हा या गाडीला चांगला स्पीड असतो, या आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. तर मित्रांनो, निकाल घेतला तो नवमिंदकेसरी बकासूर आणि घोटच्या सर्जाने. आणि मित्रांनो, सुंदर आणि रायफलसुद्धा जबरदस्त पळाली. पुढच्या मैदानात नक्कीच मांगड्या त्यांचा सुंदर एक चांगला असा कमबॅक करेल मित्रांनो. तर आता फायनललासुद्धा आपला चांगली लढत बघायला भेटेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद. आणि मित्रांनो, चांगली अशी लढत आपला सेमी क्रमांक 6मध्ये बघायला भेटली. पित्री लाईव्हवरती जाऊन तुम्ही पुन्हा एकदा ही लढत तुम्ही बघू शकता जर बघितली नसली तर. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.